एकोणीसशे पन्नास साली स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळाचं यंदाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे. उत्सवाची मोठी परंपरा असलेल्या या मंडळाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या उत्सव अध्यक्षपदी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांची निवड करण्यात आली आहे. समाज कल्याण केंद्र रंगभवन चौक इथं ट्रस्टी अध्यक्ष राजकुमार सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष शंतनू गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्सव कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. प्रभू रामचंद्राची जन्मभूमी अयोध्या इथं असलेल्या श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती जिल्हा परिषद चौक इथं उभी केली जाणार आहे. सोलापूरकर जनतेला श्री रामलल्लाच्या दर्शनाची अनुभूती या माध्यमातून लाभणार आहे. नवरात्र काळात विविध धार्मिक कार्यक्रम देखील आयोजित केले आहेत. यामध्ये दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी एकशे एक जोडप्यांच्या हस्ते वैभव आरतीचं आयोजन केलं आहे.
अयोध्येतील राम मंदिर राम मंदिराचं भव्य दिव्य असं डेकोरेशन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम इथे आयोजित केले जातात. या तुळजापूरला पायी जाणाऱ्या लोकांसाठी महाप्रसादाचं वाटप गेल्या पंचवीस वर्षापासून मंडळाच्या माध्यमातून केलं जात आहे.
सोबतच महाअष्टमी दिवशी होम हवन विधी संपन्न होणार असून त्या दिवशी कोजागरी पौर्णिमेला तुळजापूर इथं पायी जाणाऱ्या भाविकांकरता महाप्रसादाचं आयोजन केलं जाणार आहे. उत्सव अध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांच्या अध्यक्षतेखाली उपाध्यक्ष आशिष टेळे, नागनाथ रत्नपारखे, सचिव सुरेश गणाचारी, कोषाध्यक्ष रवी साखरे, सहकोषाध्यक्ष अनिल शेंडगे, कार्याध्यक्ष आप्पा सावंत, लेझिम प्रमुख विठ्ठल वाघमोडे, प्रवीण परदेशी, अभिषेक धडे, बाबू सरवदे, मिरवणूक प्रमुख राजू आखाडे, नागेश कोळेकर, उमेश कदम, गणेश अंजिखाने, विक्रांत शेंडगे या उत्सव समितीच्या अंतर्गत हा सोहळा साजरा होणार आहे.